Hello everyone, good morning. कशा आहात सर्व? मजेत ना? तर स्वागत आहे तुमचं अजून एक आपल्या नवीन व्हिडिओमध्ये, तसंच आपल्या चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे pooja jadhav vlog. तर आज आहे हरितालिका आणि हरितालिकेच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आज बऱ्याचशा जणींनी उपवास पण के धरलेला असेल, म्हणजे ज्यांचं लग्न झालेलं आहे त्या तर धरतातच हा उपवास, पण ज्यांना कुणाला ज्यांना कुणाला इच्छा आहे तर त्या लग्नाच्या अगोदरही धरतात, म्हणजे आधीपासून धरलेला खूप चांगला असतो. म्हणजे ज्यांना ज्यांचं लग्न होणार आहे त्यांच्यासाठी, आणि लग्न झाल्यानंतर तर कंपल्सरी धरलाच पाहिजे हा उपवास. का तर हा न हा जो उपवास असतो आपण आपल्या नवरोबांसाठी धरलेला धरतो स्पेशली. आणि म्हणजे आजच्या दिवशी आपण स्पेशली आपण तसं तर काय आपण काय म्हणता येईल असं देवांसाठी इतर वेळेस आपण उपवास करतो, बरेचसे उपवास होतात आपले, पण आपल्या म्हणजे जो पती आहेत, जे नवरोबा आहेत आपले, तर त्यांच्यासाठी आपण उपवास धरत नाही. तर आजच्याला स्पेशल दिवस आहे त्यांच्यासाठी उपवास करण्याचा, आणि खूप छान दिवस आहे. आणि ह्या दिवशी एक वेगळीच हे असती म्हणा, असं वेगळेच आनंद राहतो, म्हणजे काहीतरी असे पॉझिटिव्ह हे राहते सकाळपासूनच. जे काय आपलं ह्या महिन्यामध्ये म्हणजे जे श्रावण महिन्यामध्ये जे कोणते फळं येतात, जी सगळी ग्रीनरी असते सगळीकडे, तर त्या त्या पद्धतीनेच म्हणजे जी ग्रीनरी असते तर त्यामुळंच मग असे फळं जे फुलं जे श्रावण महिन्यामध्ये येतात उमलतात, तर तेच आज या म्हणजे पूजेसाठी मांडले जातात. सगळं हिरवं हिरवं असतं, त्याच्यामुळे एक खूप छान वाटतं ही पूजा पाहायला. आणि हे सगळं मी लग्नाच्या अगोदरही म्हणजे मी उपवास तेव्हा करत नव्हते, मी आत्ता लग्न झाल्यानंतर हा उपवास करायला लागली. पण या अगोदरच मी माझ्या मम्मीला म्हणजे असं पूजा वगैरे मांडायला प्रत्येक पूजा माझ्याकडेच असायची, म्हणजे मांडणी वगैरे ते सगळं मी गोळा करायचे, ते सगळं आणून द्यायची, पूजा वगैरे सगळं मांडायची मम्मीला एकदम रेडी, फक्त मम्मी हळदी कुंकू वाहून पाया पडायची. आणि आमची द प्रत्येक पूजेला असंच होतं की मी सगळं काही मांडणी वगैरे आहे तर ते माझ्याकडेच होतं ते काम. आणि तेव्हापासून मला एक वेगळाच हे राहतं की ते सगळं आणायचं गोळा करून मस्त देवपूजा वगैरे सकाळ सकाळ ती पूजा वगैरे मांडायची. आणि मेन त्या कशाचा आनंद, फक्त ती वाळूची पिंड बनवायची असती त्यासाठी खूप आनंद वाटायचा, तेव्हा एक्साइटमेंट राहायची एक वेगळीच. तर ते सगळं वाळू वगैरे आणायची. तसं इतर वेळेस जर आपण काही म्हणजे आपण जेव्हा लहान होतो तेव्हा घरचे तर लगेच ओरडणार, हे करायचं ते करायचं, म्हणजे माती वगैरे काही जरी आपण गोळा केलं, काही जर राडा वगैरे केला तर. आणि ह्या सणाला मात्र म्हणजे ती वाळू बिळू आण म्हणजे घरचेच म्हणायचे आणा म्हणून, आणि मग ते सगळं क्लीन स्वच्छ करून मग ती पिंड तयार करायची.
आणि म्हणजे यानंतर गणपती बसतात. तर मी तेव्हा लहान होते तेव्हा बऱ्याच वेळा मी मातीचे गणपती पण तयार केलेले आहेत. म्हणजे मला खूप छान गणपती बनवता यायचे आणि बनवायचेही. तर त्यामुळं मग ती हरतालिकेपासूनच सुरुवात व्हायची. आपण अगोदर पिंड बनवणार, मग त्यानंतर गणपती येणार. तर गणपती पण म्हणजे बसवायच्या दिवसापर्यंत आपला गणपती पण रेडी झाला पाहिजे, वाळवून वगैरे कलर वगैरे देऊन खूप छान झाला पाहिजे असं राहायचं. आणि प्रत्येक वर्षी मी गणपती तयार करायची मातीचा आणि घरच्या गणपतीबरोबर तोही बसवायचो आम्ही. तर हरतालिकेची पूजेची एवढीच एक्साइटमेंट राहायची ती मूर्ती बनवण्यासाठी. म्हणजे महादेवाची आपण पिंड बनवतो, मूर्ती नाही म्हणता येणार, पिंड बनवतो, तर त्याची एक्साइटमेंट राहायची. आणि तसंच आता लग्न झाल्यानंतर तर टाईम पण भेटा नाही हे सगळं गोळा करण्यासाठी, कारण की सकाळी मी जेव्हा स्वयंपाक करत होते त्यानंतर पटकन स्वयंपाक आवरून घेतला आणि आंघोळ करायच्या अगोदरच हे सगळं गोळा करून आणलं. नाही तर पहिल्यांदा आंघोळ वगैरे करूनच मग ते सगळं गोळा करायची, मग ती पूजा वगैरे. मग आजच्याला बरंचसं मध्ये मग आधी सगळं काम वगैरे करून जे घरच्यांचं जे आपलं जेवण आहे ते, माझं जे आजच्याला उपवास आहे तर त्यासाठी खीर वगैरे बनवली, तर ते सगळं मध्ये करून मग ही पूजेचं सामान सगळं गोळा केलं. त्यानंतर मग आवरलं, श्रीशाला झोपी लावलं, मग त्यानंतर मग ही पूजा वगैरे मांडली. तर त्याच्यामुळे मला थोडा टाईम झाला. आणि जितकीही लवकर आपण पूजा मांडतो तर त्याची एक पॉज वेगळीच म्हणजे असं ऊर्जा निर्माण होते आपल्यात, पॉझिटिव्हिटी येते सकाळ सकाळ ती पूजा मांडल्यानंतर. आणि देवपूजा केल्यानंतरच येत असते खरं तर, पण अशी पूजा काही जर मांडायची असली स्पेशली तर देवासमोर म्हणजे देवाऱ्यासमोर एक खूप वेगळंच असं छान वाटतं एक पूजा मांडल्यानंतर. तर ते तुम्ही पाहिलंच असेल की आता तुम्हाला पुढे मी शेअर करणार आहे मी कशा पद्धतीने पूजा वगैरे मांडली आणि काय काय केले. जसं मला माहिती आहे, जसं आपलं घरच्यांनी जसं सांगतात तर त्या पद्धतीने मी मांडत आलेली आहे, काही जास्त वेगळं नाही केलेलं. जसं आपले मांडतो तर त्या पद म्हणजे जेवढं मला माहिती आहे त्या पद्धतीनेच मी मांडलेलं आहे. तर ह्याच्यात काही राहू पण शकतं, तर त्यामुळं जसं फक्त जेवढं मला माहिती आहे आतापर्यंत मी सिम्पलचं मांडत आलेली आहे, तर मग मी त्या पद्धतीनेच मांडलेली आहे. आणि आजच्या पद्धतीने मी आज रेडी झाले होते. तर साडी घातली होती, म्हटलं आजच्याला म्हणजे साडी तर घातलीच पाहिजे. आणि हिरव्या बांगड्यांचं थोडंसं मान असतं, त्याच्यामुळं काचेच्या आणि हिरव्या बांगड्या घातलेल्या आहेत मी. तर म्हटलं की डेलीमध्ये तर काय ड्रेस घालतोच म्हटलं, मग एक असं मध्ये आधीच चान्स भेटतो साडी घालण्याचा. तर मग आजच्या म्हणजे बऱ्याच दिवसानंतर साडी घालायला पण खूप छान वाटतं, त्यामुळं मग मी आज लवकर आवरून सगळं अगोदर साडी वेअर केली, मग त्यानंतरच पूजा वगैरे मांडली. तोपर्यंत स्वरा पण उठली, म्हणजे श्रीशा, तर आम्ही तिला घरी स्वरा म्हणतो आणि तसं तिचं नाव ऑफिशियली आम्ही श्रीशा ठेवलेलं आहे. तर मग ती पण आली होती, तर तुम्ही ते पुढे पाहतानाच. आणि तर कसा वाटला माझा आजचा लुक तर ते नक्की कमेंट करून सांगा. म्हणजे सिम्पलच आहे पण तरी पण तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही सांगू शकता कमेंटमध्ये. तर चला मग असंच आपल्या व्हिडिओला कंटिन्यू राहा.
तर इथे आता मी हरितालिकेची जी पूजा आहे तर ती मांडण्यासाठी घेतलेली आहे. तर ही पूजा सकाळ सकाळी मांडली ना तर खूप छान वाटते आणि सकाळचंच मांडली जाते शक्यतो मला असं वाटतंय. तर त्यामुळे ही मी आज लवकर सगळं आवरून आंघोळ वगैरे पटकन करून मग मी ही पूजा मांडण्यासाठी घेतलेली आहे. तर आता इथे त्यासाठी आपल्याला वाळू वगैरे लागणार आहे आणि जे पाच फळं आहेत तर त्याचे पानासहित आपल्याला ते फळं वगैरे आणायचे होते, तर मी फळं पण ते पानासोबत आणलेले आहेत. तर हे सगळं पण कलेक्ट करायला बराच टाईम गेला आज मला सकाळी. आणि हे सगळं कलेक्ट करण्यानंतर मग आता मी इथं पूजा मांडण्यासाठी घेतलेली आहे. तरी बरंचसं मला म्हणजे लवकर भेटलं ह्या वेळेस, नाही तर मागच्या वेळेस एक एक सगळं गोळा करावं लागलं होतं. तर काही घरचं काही मग बाकी शेजारच्यांकडून आणले आणि आमच्या इथलच्या ज्या आजी आहेत तर त्यांनी मला हे वाळू वगैरे सगळं म्हणजे त्यांनी धुवून वगैरे ठेवली होती, मग त्यांनी त्यांच्यासाठी काही घेतली आणि माझ्यासाठी काही ठेवली होती, तर मग त्यांनीच दिली होती या वाळू वगैरे. त्यामुळं तेवढा एक माझा टाईम वाचला आणि आणखीनच मग मला लवकर पूजा मांडता यायला लागली, म्हणजे मांडता आली. तर इथे मी आता वाळूची पिंड तयार करून घेते आहे. पण अगोदर चाललं होतं माझं थोडी मोठी बनवा की छोटी, पण नंतर न म्हणलं की चला बनवूयात, जेवढं कसं तसं काही नसतं नाही का, छोटी की मोठी. पण या अगोदर मी जेव्हा मी म माहेरी होते तर मम्मीला मी ही पूजा मांडून द्यायची, जसं मी तुम्हाला म्हटलं. तर तेव्हा मी एकदम आमच्या गावातले जे महादेवाचे पिंड आहेत तर तशा दोन शिवलिंग आहेत आमच्या म्हणजे तिकडे माहेरी जो महादेव आहे तर त्या महादेवाच्या मंदिरामध्ये दोन शिवलिंग आहे. तर मी कधीतरी गेले तिथं तर मी नक्कीच तुम्हाला दाखवेन. एक अरण्येश्वर आणि एक काशी विश्वेश्वर असे दोन शिवलिंग आहेत. तर तेव्हा मग मी तेव्हा ज्या हरतालिकेच्या पूजेला मी त्या दे म्हणजे महादेवाच्या पिंडींची प्रतिमा बनवली होती. तर आता मी इथं आपली जी आपली पिंड असते आपली नॉर्मल एक शिवलिंगाची, तर मी तीच बनवून घेणार आहे. तर आजच्याला स्पेशली वाळूच्या पिंडीचाच मान असतो खरं तर. आणि काही काहींकडं म्हणजे जी आयती पिंड असती तर ती पण ठेवतात, पण खरं तर आजच्याला वाळूची पिंड बनवून मग तिची पूजा केली जाते. जी भग म्हणजे सती म्हणजे ज्या देवी सती आहेत तर त्यांनी महादेवाला प्रसन्न करण्यासाठी वाहत्या नदीतल्या वाळूची म्हणजे पिंड तयार केली होती. तर त्याचं त्या दिवशीच हरतालिकेला सुरुवात झालेली आहे. त्यामुळं मग खरं म्हणजे खरा मान वाळूचा आहे. वाळूची पिंड आपल्या हाताने तयार करून मग आपण तिची पूजा करायची आहे. आणि जे काही आपले श्रावण महिन्यात जे फुलं फळं उमलतात तर ते या दिवशी इथं व्हायचे असतात. आणि महादेवांना धोत्र्याचं फळ हे एक प्रिय आहे, तर ते एक आपण त्याच्यामध्ये हे करायचं आहे. म्हणजे काय म्हणतात पूजा करताना आपण वाहतोच धोत्र्याचं फूल, ते फळ किंवा फुलं असं जे भेटेल ते वाहतो. तर आता मी पण इथे जे मला भेटले तर तेच मी हे करणार आहे. तर बऱ्यापैकी फळं पण भेटलेत आणि आपल्याला जे काही बाकीचे छोटे छोटे हे लागतं तरी ते शमीचं जे हे आहे तर ते आमच्या इथं कुणाकडं झाड नाही आहे, थोडंसं आहे लांब आहे, पण तिकडं कोण जाणार आणायला आणि ते ओळखता पण आलं पाहिजे जे कोणी आणायला जाईल त्यांना. त्यामुळं मग मी म्हणलं जाऊ द्या काही नको, नाही का एक्स्ट्राचं वाढवायला, कारण की पूजेला पण उशीर होईल. तर असं चाललं होतं, कारण की सकाळ सकाळ आपलं स्वयंपाक वगैरे असतं साईड बाय, मग तिचं म्हणजे सकाळचं आपलं नाही कुठं नाश्ता वगैरे झालं तर मग तिचं पण करावं लागतं आणि त्यानंतर मग तिची सकाळची एक झोप असते, त्यामुळं मग ते सगळं पाहून पण इतक्या लवकर पूजा मांडावी मांडायची होती मला. आणि कसं ते म्हणजे काय म्हणतात ना, असं सकाळच्याच वातावरणात पूजा वगैरे मांडली की त्याचं सगळं एक वेगळंच राहतं. तर म्हणजे असं फिलिंग थोडंसं आपल्याला छान येतात. तर त्यामुळं मग म्हणलं की आपण म्हणजे असं लवकरात लवकर आवरून मग लगेचच पूजा मांडायला घेऊ. तर माझ्या म्हणजे मी कालपासूनचं म्हणते की मी लवकर आवरून मग मी पूजा वगैरे मांडायला घेईल. तर आता इथे मी नंदी महाराज पण बनवून घेतलेत, पुढे गणपती बनवून मांडून घेतलेत, इथं देवी सती आणि त्यांच्यासोबत त्यांच्या काही सखी पण होत्या, तर मी त्या पण हे करणार आहे एक. तर मला जेवढं काय माहिती आहे आणि या अगोदर मी जसं माझी मम्मी मांडायची पूजा तर मी पण तशीच मांडलेली आहे. आणि त्या अगोदर म्हणजे लग्नाच्या अगोदर मी फक्त ह्याची पूजा व म्हणजे काय म्हणता येईल असं जी पिंड वगैरे आहे तर ते सगळं तयार करून द्यायची, बाकी मग मम्मीच पूजा वगैरे करायची, आपलं फक्त पूजा मांडायचं आणि <laughs> पाया पडायचं एवढंच काम होतं. पण बऱ्याचशा पूजा वगैरे मी तेव्हा मीच करायची सगळं, कारण की हे सगळं गोळा करायचं किंवा असं काही जर क्रिएटिव्हिटी जर असली ना तर मला आवडते करायला, किंवा असं ड्रॉइंग म्हणा काही असं नवीन काही जर क्रिएटिव्हिटी असली तर मला खूप आवडायचं. त्यामुळं मग असं हे पूजा वगैरे हे पिंड वगैरे बनवायची होती तर ती पण मला खूप आवडायची. त्यामुळं मग मी ब जसं मला मी मला म्हणजे असं चौथी पाचवीला असेल तेव्हापासून मी बनवत असं मला असं वाटतंय, कारण की दरवर्षी माझ्याकडेच राहायचं ते, त्यामुळं. तर आता इथे मी थोडेसे फळं वगैरे वाहून घेतलेले आहेत. तर या हरतालिकेला तर आपले पानांसोबत फळं व्हायचे असतात, कारण की जे काही म्हणजे काय म्हणतात आता हिरवळ जी असते श्रावण महिन्यात तर ती थोडक्यात व्हायची असते मला असं वाटतं या, कारण की मला जास्त काही एवढं पण माहिती नाही, पण जे काही आपले श्रावण महिन्यामध्ये फळं फुळं फुलं पानं उमलतात तर तेच असतात ह्या पूजेला तरी, कारण की सगळं काही तेच आहे. तर त्यासाठी इथे धोत्राचं फळ पण भेटलं होतं, तर मग मी ते पानासहितच वाहिलं होतं, कारण की फुलं तर <laughs> सगळ्यांनी नेले होते, त्यामुळं मग थोडंसं मला लेट झालं होतं जायला. तर आता इथे मी अगोदरच मी शिवलिंगावर थोडंसं दूध आणि पूजा केली होती, कारण की दिवा इथे लावला होता तेव्हा मग मी थोडंसं हे केलं. मग त्यानंतर मला आठवलं की नंदी महाराज गणपती वगैरे ते राहिले बनवायचे, <coughs> मग मी त्यानंतर पण अगोदर ते बनवून घेतले आणि त्यानंतर मग आपले जे काय आहे तर ते वाहिलं. मला बेलाचे पानं पण भेटले लकीली, कारण की एकच झाड आहे इथं आणि ते पण छोटं होतं. तर मग त्या आजीनीच मला सगळ्या बरंचसं तर त्यांच्या घरीच भेटलं मला चक्कू, पेरू वगैरे ते पण. आणि ह्याचे बेलाचे पानं खूप महत्त्वाचे असतात, तर ते भेटले मेन म्हणजे, त्यामुळं मग मला हे वाटलं. आणि तर आता मी सगळी हिची पूजा वगैरे करून घेतली, हळदी कुंकू वाहून असं एकदम शांत शांत मनाने, एकदम स्थिर मनाने, कारण की सकाळपासून माझी खूप धावपळ होते. एकटं जण असल्यानंतर खूपच धावपळ होते आणि त्यातली त्यात असं लॉग वगैरे जर बनवायचं असलं त्यामुळे जास्त धावपळ होते, नाही तर रेग्युलरमध्ये एवढी धावपळ होत नाही, कारण की दररोजच काम आहे आपलं ते सगळं. पण तिचं पण मागं म्हणजे तिचं पण पाहावं लागतं, स्वराचं खाणं पिणं झोपणं, सकाळचं पण असतं, दुपारी तेच रुटीन असतं, संध्याकाळचं पण तेच असतं. त्यामुळं पण बऱ्यापैकी आमचे पप्पा पण तिला सांभाळतात, त्यामुळे तरी मला एवढा पण लोड येत नाही, कारण की स्वयंपाक वगैरे बनवताना इतर वेळेस मग ती माझ्याकडं असते दुपारी, इतर टायमिंगला पण. तर आता इथे लकीली एक पांढरं फूल पण आमच्या घरी एक शो पीस आहे, म्हणजे शोचं एक झाड आहे, तर त्याचं लकीली उमललं होतं काल, हर म्हणजे दोन तीन उमलले, पण ते कालच उमलले आणि आजच्याला एकच होतं. म्हटलं बरं झालं एक तरी सापडलं, कारण की दुसरे फुलाचे झाडं राहिलेच नाही. गुलाबाचे त्याचे लावले होते पण ते काही व्यवस्थित आलेच नाही, त्याला उन्नी वगैरे लागते आणि ते खराब होतात. म्हणजे एक ते दोनच गुलाब आले, त्यानंतर एक तर अगोदरच खराब झालं आणि त्याला फुलं वगैरे पण नव्हते आले. इथे माझी छान अशी खीर पण तयार झाली आहे. आजच्याला गोडच खातात, तर त्यामुळे मग साबुदाण्याचीच गोड अशी खीर बनवून घेतली आहे. तर खीर पण तयार झाली होती. पूजा बनवायला पूजा जेव्हा मी करायला घेतली तेव्हाच मी खीर पण टाकून दिली होती, अशी त्याचं खाण्याचं पण टाकून दिलं.
लाव लाव बाप्पा.
तर म्हणजे तोपर्यंत म्हटलं पूजा आपण निश्चित म्हणजे असं काय म्हणता येईल हे करू, निवांत अशी पूजा करू आणि त्यानंतर मग तोपर्यंत साईड बाय आपलं जेवण पण रेडी होतं आहे.
अयो बस केवढा लावला? अयो चांगला लावला. अयो फुलं पण लावते.
तर इथे स्वराचं चाललं होतं मला हळदी कुंकू लावण्याचं काम.
बाप्पा बाप्पा करून दाखव. बाप्पा करा. माग या उलचक, मागच या, मागच या, मागच या. इकडं कुठं बाप्पा? बाप्पा इकडे आहे. यो देव बाप्पा इकडे आहे.
बाप्पा करा, कर बाप्पा. अगं बयो देव बाप्पा. हा काय नाही, भाषा एकदाच लावायचं असतं. तू साखर दे, साखर. अयो साखर खाते ले आवती. इकडे बघ पिलं, तिचे घर हाय कर, हाय किची. <laughs> असं ते. <laughs> अयो इकडे बघ पिलू, इकडे बघ. दम्मी काय लगेच
यो तिथून जाता येईल का तुला?
वैष्णव हात दे ग तिले.
बुट घातले का?
शाळेत निघाली आज पण. अयो
अय्यो.
अयो अयो अयो, दीदी सँडल आले मधी. ते नको घेऊ, ते नको घेऊ.
बाबा बसले ते नाही का?
थांब थांब. आणि कुठे आहे तुझी शाळा?
चला.
इकडे आहे ना तुझी शाळा?
इकडं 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 इकडं.
पिलू ते काट्याचं झाड आहे. हळूच हळूच
अगं
हळूच हळूच.
तिला पण तरी चालली तिच्या माग.
इकडं तिकडं हात झटकव, हात झटकव. इकडं कुठं?
इकडं शाळा.
हा हा पिलू इकडे आहे ना शाळा, शाळा इकडे आहे. <laughs> ए चुकलं रे चुकलं. पिलू इकडं जा, शाळा इकडे आहे ना तुझी. त्या दिवशी कशी गेली ती बरोबर. हा जा इकडं शाळा आहे तुझी. बाय. आणि बाबा त्यांना बाय बाय कर ना. <laughs>
दमानी
हळूहळू चला बाय.
पडशील.
आ ते खड्ड्यातून जायला बसले कडाने. हा हा थांब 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 थांब. बघ बरोबर चालली.
हुशार.
हो का इकडून जाती.
इथं इथं खड्डा, इथं खड्डा आहे म्हणून पलीकडून चालली.
इथून जाती, आतमधून जाती, मग तिथून निघती बरोबर परत रोडला. जा
चला.
आज इकडून गेली. आणि जा जा ना, काही नाहीये गबाळ उचलायला.
चला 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 चला.
जाय. कुठपर्यंत जाते बघू आपण.
बाय बाय कर.
पप्पांना बाय बाय कर. <laughs> अयो हळूहळू चला. <laughs> जाईन बरोबर ती, तिला माहिती आहे शाळा. हळूच हळूच हळू हळू. ए दगड मध्ये येते स्वराच्या, कळतच नाही त्यांना. स्वरा दीदी शाळेत चालली हे ना.
पडशील पडशील.
हळूच सरळ चला, सरळ तिकडं नाही बाबू, खाली कुठं.
तिकडं तिकडं तिकडं. अगं इकडं तिकडं तिकडं पुढं.
थांब मी बाबांना पाठवते मागून, मग जा असंच शाळेत जाऊन दे, आल्यानंतर आंघोळ घालू. यो भुरभुर आलंय आता. आता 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 पळा पळा. काका नाही, काका नाही ते, काका नाही तर आपा नाही ट्रॅक्टर. आणि इथं थांबा.
इकडे इकडे इकडे.
बेत्र रे बेत्र. तर आता श्रीशाने मला पाहिलंय तर ती लगेच माझ्याकडे यायचंय आणि तिचं चाललंय खेळण्याचं काम. तर मी माझं पूजेचं चाललं होतं, तर म्हणजे व्हिडिओ बनवत. तर आता श्रीशाने आता मला पाहिलंय तर लगेच माझ्याकडे आली आणि मी आज साडी घातली तर तिला एक वेगळं वाटतंय, तर मला घे म्हणते काय तुला.
कोण आहे ग हे बाळ? कोण आहे? कोण आहे? कोण आहे गळे बाळ? कोण आहे? ऐ. तर आज मी साडी घातली ना, तिला वेगळं वाटतंय आणि तिला बांगड्यांचा इतका नाद आहे ना की बस, म्हणजे तिला बांगड्याला खूप आवडतात. तिच्या हातात पण इतर वेळेसली बांगड्या असतात, पण आता ते काढून ठेवले. बऱ्याच वेगवेगळ्या बांगड्या ती घालत असते, म्हणजे पाहिल्या का तिला लगेच लागतात. आणि बऱ्यापैकी तिच्याकडे बांगड्या आत्ताच इतकं झाल्यात ना की बस, आणि तिला आवडतात, कुठं पण पडतात, त्याच्यामुळे मग लई घालत नाही, कारण की हातात कधी घाल म्हणते तर कधी काढून टाक म्हणते, त्याच्यामुळं. आणि डेली माझ्या पण हातातल्या त्या पण घालती, म्हणजे त्या पण काढून घ्यायच्या, त्या घालायच्या. आणि आता मी काचाच्या बांगड्या घातल्या तर आता त्या पण पाहिजे तिला, त्याच्यामुळे तिला वरती यायचं, मला घे म्हणत होती. तर आता तिचा पण जेवणाचा टाईम झाला आहे, तिला पण खाऊ घालावं लागेल, त्यानंतर मग मी जेवण करेन. तर चला मग आजच्या व्लॉगला मी इथेच एंड करते. I hope की तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल. आजचा व्लॉग आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया मग अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. Bye bye. <laughs>